तिथं.
हां हां.
आणि आम्ही म्हणलं आता पप्पा जाणार तर म्हणजे कुठं नाही तर जात पप्पा आहे तर आमच्याकडंच. आणि सकाळी नेलंय आणले होते, गावाला जायचंय मला, आजच्या दिवस नको.
हं. हं.
ती ती आलते आणि घेऊन गेले गाडीवरती.
हं.
त्यांनी जीव पण दिले नाही पप्पा, तसेच गेले.
हं. हं. कोण आलते?
डबा घेऊन.
ह्यांच्यातलं कोण आलं?
कोणती ते दुसरे आलते.
हां, जीव सुद्धा दिला नाही मला त्यांनी. आणि गावाकडं काय म्हणले होते पप्पा?
बेटा, डबा घेऊन येत होते घरून का घरी पण होते?
कुठं जायचं म्हणले होते?
जेवल्या नाहीत म्हणून तर गावाकडे जायचं म्हणलं होते.
तसं नाही, आमच्या
हां.
जाऊ दे, बोला काय ज्यांना ज्यांना ज्याला ज्याला
घरून डबा आणून जेवत होते का बेटा?
हं.
असं खरं सांग ना बेटा.
काय सांगायचं करा साहेब बघा काय करायचं विषय.
कोणचे आलते ते बोलवा त्यांना. वर्णन तर चष्मेवाले होते का?
चष्मावाले होते.
काय म्हणले येऊन?
की तुमच्यावर अजून पैसे टाकतेल, चला.
बरं बरं.
हां, नाही कामाला आल्यावर जास्त पैसे टाकचाल असं म्हणले का?
असं म्हणले. त्यांना तर माहीत बी नाही, काय बी नाही, पैसे आहेत का नाही.
जेवण हे करू दिलं का नाही पप्पाला?
नाही, पप्पा डबा घेऊन तसेच गेले.
हम्म.
5 मिनिटं पण थांबू दिले नाही, लगेच गेले.
हम्म. हम्म.
बघा, हे पोरग आहे त्यांचं मोठं.
हम्म. ये बाळा, तू होता का सकाळी घरी?
रडू नको, रडू नको, रडू नको.
नाही, एकदा पप्पासोबत कामावर गेलो होतो.
हां, जवळ या जरा. हां हां.
मग पप्पा तसेच काम करत होते दिवसभर, जेवलेच नव्हते, तसंच काम करत होते.
हम्म. हम्म.
5 मिनिटं पण बसू देत नाही ते.
खराब पाणी प्यायचे. हां,
आणि तसेच काम करत होते सारखं.
हो,
चांगलं पाणी नव्हतं का प्यायला पप्पाला कामाच्या ठिकाणी?
अजून मी जाणार आहे तिथं, जिथं आहे ना तुम्ही चला.
थांबा 2 मिनिटं. हां सर, थोडं साईडला गेलो तर बरं होईल, प्रेशराईज होतील लेकरं.
हा सर, जरा थांबा, बोलू द्या लेकराला.
नाही, काय नाही काय बोला तुम्ही, काय तुम्हाला करायचं करा बोला.
हां हां हां. काम काम हां
त्यांचा आता आधार गेलाय त्यांचा.
सारखं उचलून सोडत होते वाडीत,
हां
लेकरांनी काय करायचंय आता?
वाडी सोडायला लावत होते.
हां.
त्याचं काहीतरी बघावं लागेल ना.
सारखं काम लावायचे. हं? कधी जायचे पप्पा आणि कधी यायचे घरी?
5 मिनिटं 6 वाजता
सकाळी 6-7 वाजता गेले की एकदा यायचे, जेवून गेले की परत 8-9-10 वाजता यायचे, 8-9 वाजता.
नाही, 5ला फोन येत होता लगेच लवकर उठून जायचे कामाला आणि पुन्हा यायचे.
हां, 9-10 वाजता यायचे. हां
आणि परत पण फोन करायचे सारखं, लवकर चला, लवकर चला म्हणायचे.
उशीर झाला की थोडं.
हां. फोन करायचे, न्यायला यायचे. पगार किती देत होते पप्पाला?
4,000 देत.
4च हजार देत होते.
आता तर 3,000 देतात.
3च हजार रुपये. आणि कामाला नाही आले काय म्हणायचे? अजून उचल वाढवतो. हां.
नाही, फोन करून सारखं बोलवत होते
सारखं बोलत होते.
हं, हं,
आणि सारखं कामाला लावायचे.
एक बी सुट्टी घेऊ देत नाही.
हं,
5 मिनिटं पण थांबू देत नाही ते.
मग
हं. कोण कोण यायचं घरी? कोण कोण बोलायचं पप्पाला काय काय?
फोनवर नाही आलं की मग माणूस लावत होते घरी पाठवून गाडी घेऊन.
हं. कोण येत होतं इथं? आहे त्यांच्यापैकी कोण येत होतं का बघ?
नाही.
हं. ती दाढीवाले, ती काय, ती कुठेतरी गेले ना?
तेवढ्यापैकी कोण आहे का?
नाही, ते दुसरे होते एक, तिने नवीन कामावर आले होते.
हां, हिनं म्हणली ना तिथं. हां,
पहिलं ती येत होती, ती
हो.
कोणचे?
ती भैया येत होता पहिला.
ये बरं इकडं बाळा, जाऊ.
ये जाऊ
कोण येत होते सारखं?
पहिलं ती येत होती, आता ती
कोण येत होते? या इकडं दाखवा. हां
आता कोण चष्मावाले आजोबा होते.
चष्म्यावाले आजोबा आता होते की इथं?
काय ते आमचे मोठे भाऊच आहे, दुसरं काय म्हणलं ते म्हणलं की तुमच्या समोर म्हणलं.
हां.
मोठे भाऊ होते.
हां, आणि उचल टाकतो म्हणायचे जास्त. हां.
हा, पैसे टाकते तर चला चला लवकर.
हां, आणि 3,000 द्यायचे.
पप्पाला कोण काय त्रास देत होतं का?
कामाचा काय त्रास आहे म्हणायचे?
नाही, सारखं काय दुखायचं तरी बी त्यांनी उधारी दवाखान्यात द्यायचे आणि पैसे बी देत नव्हते. पैसे मागितल्यावर सारखं दुखत होत.
हां, सणाला तुम्हाला पैसे मागितल्यावर काय म्हणले पप्पा? तुम्ही पैसे मागितले होते बघ पप्पाला?
काय नव्हतं आणलं.
हां, मागितले होते पप्पाने.
बाबा म्हणले आताच नको, मग तिथे पगार देईनाचं.
हां. हां, शेवट त्यांना लाजवणार म्हणला लेकर 100 रुपये बारीक तोंड करून लाजत लाजत मला.
शिव्या देत होते का आल्यावर घरी कोणी?
काय सांगत होते कामाच्या ठिकाणचं? काय सांगत होते?
शिव्या देत होते कामाच्या?
देत होते.
हां.
नाही, फक्त सारखं फोन फोन करत होते. ही झालं ती झालं की सारखंच फोन करत होते. काय बी हरवलं की ते नवीन आणायला लावत होते.
हां, म्हणजे
म्हणजे असं काय काम करताना हरवलं की ते लगेच नवीन आणून द्यायचं असं म्हणत होते.
हां, पप्पांना आणून द्यायचं.
आणि सारखं हा, सारखं ते बिहारीमुळे इकडं जा इकडं जा ती सारखंच करत होते.
पप्पाच्या खर्चानं.
आणि 5 मिनिटं पण रात्री किराणा भरायला गेला त्या बिहारीच्या माग ही आणायचं आणि ती आणायचं करून पप्पाला रातभर झोपून नाही आली. आणि तो 9 वाजता किराणा भरलेला रात्री.
कामाच्या ठिकाणचा लय त्रास होता का पप्पाला?
हा, सारखं फोन करत होते.
हां, दुखायला तरी बसू देत नव्हते. मग सकाळी गावाकडे जायचं म्हणलेलं ना पप्पा आईकड, मग
आणि काव काव सारखं रेग्युलर 24 तास तसं ठेवायचे.
काय दुखत होतं का सकाळी?
आणि डायरेक्ट दुसऱ्या दिवशी घरी ठेवायचे.
24-24 तास तिथं शेतात काम करायला लावायचे का? हां.
ती बिहारी नव्हतं तो तर शेण उचलायला लावायचे, धार काढायला लावायचे.
हां.
आणि मशीन नाकावर पण मारलेलं इथं.
त्यांचं वैरण पाणी.
हां, शेण काढायची, धार काढायची, ऊस तोडायचा, अजून
फवारणी करायची.
फवारणी ती करायला लावायचे. 50-50 किलोचे पप्पाला पोते उचलायला
तसल्या पेढीचे मोठे मोठे पोते उचलायला लावायचे सारखं.
24 तासच काम करायला लावायचं.
पन्नास पन्नास किलो. हां, 24 तास म्हणाले.
24 तास काम.
24 तास
2 तास लय झालं आराम संध्याकाळी 10-11ला सोडित असते.
फक्त 6 तास झोपत होते की लगेच 6 वाजता फोन यायचा होता.
CCTV कॅमेरे आहेत ते त्यांचे.
काय करतोय CCTV camera प्रत्येक
एवढं काम लावून पगार किती देत होते बाळा?
3,000.
महिन्याला 3,000.
3,000 रुपयात काय करायचं हे 3 लेकरं बायको?
असं 6-7 वर्ष झालं, मग किती काटून घेते ती त्यांनाच माहिती आहे. मी भाऊ आहे त्याचा मोठा, मला सांगायचं ते.
सुट्टी गावाकडे यायचं होतं रे त्याला बाईला भेटायचं होतं.
त्या पंपावर त्याच्यावर जास्त उचल टाकली, 200चं तेल टाकलं की म्हणायचं 2000 माझ्या नावावर टाकायचे.
माझ्याकडे कामाचा ठराव करायचा. माझ्याकडे कामाचा ठराव करायचा होता.
मग मी कसा येऊ गावाकडे?
पैसे आणून द्यायचे.
मी बी गरीब माणूस आहे, मलाही 4 मुलं आहेत, मीही काही देऊ शकलो नाही.
बाप वारला तर एका मासिकाला नाही.
बापाच्या मैतीला फक्त आलता, त्याच्यावर 11 महिने 11 मासिक झाले, त्याला येऊ दिलं नाही यांनी. परवा एक दिवस आला, त्याला लगेच बोलवून घेतलं कामावर दमदाटी करून. एक रात्र राहिला त्याला फक्त.
कोण आहे?
15 दिवसापूर्वी आलता.
साहेब, बोलवा त्यांना.
सातपुते.
घ्या या लेकरांचं.